नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रिय आमदार म्हणून समाधान दादा, मला जे 25 वर्षात जमलं नाही ते पहिल्या 5 महिन्यात, पहिल्या 5 महिन्यात करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी फावड्यानं खणत होतो, त्यांनी पहिल्यांदा जेसीबी लावला. नुसता जेसीबीला नाही तर पुन्हा पोकलान लावून त्यांनी काम केलंय. माझ्यासारखे 10 ढोपळे घातल्यानंतर एक समाधान दादा होत आहे. सातबारा फाटोस्तर हाच आपल्या तालुक्याचा आमदार आहे. सातबारा माहितच आहे. म्हणून बर कशालाच कमी नाही. प्रिय आमदार म्हणून समाधान दादा, मला जे 25 वर्षात जमलं नाही ते पहिल्या 5 महिन्यात, पहिल्या 5 महिन्यात करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी फावड्यानं खणत होतो, त्यांनी पहिल्यांदा जेसीबी लावला. नुसता जेसीबीला नाही तर पुन्हा पोकलान लावून त्यांनी काम केलंय. माझ्यासारखे 10 ढोपळे घातल्यानंतर एक समाधान दादा होत आहे. सातबारा फाटोस्तर हाच आपल्या तालुक्याचा आमदार आहे. सातबारा माहितच आहे. म्हणून बर कशालाच कमी नाही.